येवला तालुक्यातील लौकी शिरस येथे भिंतीच्या ढिगाऱ्याखाली दबून चौघेजण जखमी झाले. अच्युत कारभारी आढाव यांच्या कौलारू घरात वादळी वाऱ्यामुळे तसेच आलेल्या पावसामुळे राहत्या घराची भिंत कोसळली. हे सर्वजण गाढ झोपेत असताना त्यांचा 9 वर्षाचा मुलगा व 15 वर्षाची मुलगी हे दोघे बहीण भावांसह झोपले असता भिंतीच्या ढिगाऱ्याखाली दबून गंभीर जखमी झाले. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. घरात अचानक आरडाओरडा झाल्यानंतर शेजारी राहत असलेला मोठा भाऊ तसेच त्यांच्या मुलांनी घटनास्थळी धाव घेतली. भिंतीच्या ढिगाऱ्याखाली दाबलेले पाहून त्यांना धक्का बसला. त्यांनी दगडाचा ढिगारा बाजूला सावरून या गंभीर जखमींना बाहेर काढले. सर्वांना पाटोदा येथील सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र जाधव, देविदास इंगळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. लौकी शिरस येथील सरपंच प्रदीप कानडे, उपसरपंच सोमनाथ कानडे, संजय कुरे, राजाभाऊ कानडे, तंटामुक्ती अध्यक्ष काळू गोविंदा आढाव, तलाठी राजपूत तसेच इतर शेजारील वस्तीवरील महिला पुरुषांनी घटनास्थळी दाखल होऊन मदतकार्य केलं. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.